मारहाण. उमरगा पोलीस ठाणे. आरोपी नामे सतीश लक्ष्मण बनसोडे, अरुण तात्याराव बनसोडे, सुनील लिंबाजी जीवनगे, मनोज दिगंबर भाले, अनिल तम्मा बनसोडे, सर्व राहणार कादेर, तालुका उमरगा, जिल्हा धाराशिव यांनी दिनांक 28/6/2025 रोजी 5 वाजून 30 मिनिटा वाजताच्या सुमारास कदेर शेत शिवारातील शेत गट नंबर 39 येथे फिर्यादी नामे परमेश्वर लक्ष्मण चौधरी, वय 42 वर्षे, राहणार कदेर, तालुका उमरगा, जिल्हा धाराशिव यांना त्यांचा भाऊ भीमाशंकर चौधरी यांना नमूद आरोपींना मागील भांडणाचे कारणावरुन गैरकायद्याची मंडळी जमवून शिवीगाळ करून लाथाबुक्क्यांनी, काठीने मारहाण करून जखमी केले. अशा मजकुरांच्या फिर्यादी नामे परमेश्वर चौधरी यांनी दिनांक 29/6/2025 रोजी दिलेल्या प्रथम खबरेवरून पोलीस ठाणे उमरगा येथे भारतीय न्यायसंहिता कलम 118 उपकलम 1, 115 उपकलम 2, 352, 189 उपकलम 2, 191 उपकलम 2, 190 अन्वये गुन्हा नोंदविला आहे. महाराष्ट्र प्रतिनिधी सागर चौगुले, व्हॉइस रेकॉर्डर आफरीन बागवान.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.